आयुष्याचा प्रवास साऱ्यांच्याच नशिबी असतो, पण यशस्वी प्रवास मात्र एखाद्याच्याच नशिबी असतो. या प्रवासात माणसं झुंजतात, थकतात, नशिबाला दोष देऊन हार पत्करतात, बुद्धी आणि श्रमांचं योग्य समीकरण मांडतात, त्यांनाच नशीब साथ देतं. लाखात काही जणच गाठतात यशाचा टप्पा, त्यापैकीच होते आपले आप्पा. सारीच माणसं जगतात, पण थोडीच माणसं इतरांचं आयुष्य घडवतात. अथक परिश्रम व कामावरील ठाम विश्वासावर आप्पांनी कृष्णाकाठ घडवला, समृद्ध केला आणि कराड व वाळवा तालुक्याच्या कृष्णाकाठाचे नंदनवन केले. आप्पांनी कृष्णा कारखाना, कृष्णा बँक, कृष्णा हॉस्पिटल, कृष्णा विश्वविद्यापीठ अशा अनेक संस्थांच्या उभारणीतून आप्पांनी एकाच वेळी या भागात सहकार, उद्योग व आर्थिक क्रांती घडवून आणली. त्यामुळेच आज कृष्णा काठाचे नंदनवन दिसून येते. सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतराव भोसले यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. या कृष्णा समूहाच्या वटवृक्षाला पाच ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी एकोणनव्वदाव्या वर्षी देवाज्ञा झाली आणि अखंड कृष्णा काठ पोरका झाला. आप्पांच्या जाण्यामुळे कराड आणि वाळवा तालुक्यातील अनेक कुटुंबियांचे वडीलधारे छत्र हरवल्याची भावना निर्माण झाली. परंतु या सर्व कुटुंबियांना भोसले कुटुंबाच्या वारसांनी एकटं सोडलं नाही, त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहिले आणि आप्पांचा वसा आणि वारसा त्यांचे पुत्र कृष्णा कारखान्याचे विद्यमान चेअरमन डॉक्टर सुरेश बाबा भोसले व आप्पांचे नातू गतिमान नेतृत्व असणारे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले आणि विनायक भोसले बाबा हे सर्व कुटुंबीय आप्पांनी घालून दिलेल्या वाटेवर चालत आहेत आणि सर्वसामान्य जनतेचे जीवन प्रकाशमय करण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहेत. स्वर्गीय आप्पांनी कृष्णा काठावर उभे केलेले नंदनवन हा एक प्रकल्प नाही, तर हे एक सशक्त परिवर्तनाचे प्रतीक आहे. त्यांच्या दूरदृष्टीमुळे शेतकऱ्यांचा चेहरा उजळला, ग्रामीण भागात नवीन आशा निर्माण झाली. आप्पांच्या कार्याची छाप केवळ कृष्णा काठावर नाही, तर प्रत्येकाच्या हृदयात ठळकपणे आहे. अशा कृष्णा समूहाच्या वटवृक्षाला शंभराव्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा विनम्र अभिवादन.
निर्मिती आणि संकल्पना अभिनव फिल्म्स कराड. लेखन व अभिवाचन किशोर पवार पोतलेकर.